जो देश दरवर्षी आठशे ते बाराशे टन सोनं खरेदी करतो तो देश विकसनशील कसा? होय, मी आपल्या भारत देशाविषयीच बोलतो. आपल्या भारतामध्ये गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, जो तो आपल्या ऐपतीप्रमाणे सोनं खरेदी करत असतो. सध्या सोनं जास्त चर्चेत आहे. दिवाळीच्या आधी सोन्याचे भाव प्रचंड वाढले, सोन्यामधली इन्व्हेस्टमेंट वाढली. आता परत दिवाळी संपवायच्या स्टेजला आली, त्या स्टेजला परत सोन्याच्या दरात घसरण सुरू झाली. मग सोन्यात इन्व्हेस्टमेंट करावी की नाही करावी, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घ्या माझ्याबरोबर. नमस्कार, मी विकास आंत्रे. सध्या मी ज्या लोकेशनला उभा आहे ते लोकेशन आहे श्रीरामपुरातील सराफ मार्केट. सराफ मार्केटमध्ये आता तुम्ही बघू शकता, संध्याकाळची वेळ आहे. दुकानांमध्ये अनेक ग्राहकांची, विक्रेत्यांची सोनं खरेदी आणि विक्रीची चहलपहल सुरू आहे. जो धागा मी आधी सांगितला तो धागा समजून घेण्यासाठी आपल्या देशामधील सोन्याची मागणी आणि पुरवठा समजून घ्यावा लागेल. भारतामध्ये मी ज्या पद्धतीने आधी सांगितलं, दरवर्षी आठशे ते बाराशे टन सोनं खरेदी केलं जातं, परंतु त्यापैकी एक ते दीड टन एवढंच उत्पादन भारतात होतं. बाकीचं सोनं आपल्याला आयात करावं लागतं. एकूण जगाचं सोन्याचं उत्पादन आहे तीन हजार टन आणि त्यापैकी एकटा भारत खरेदी करतो बाराशे टन. म्हणजे भारताचं सोन्याविषयीचं प्रेम किती मोठं आहे हे आपल्याला या आकडेवारीतून लक्षात येईल. आता सोन्याचे दर जे वाढले आहेत, गेल्या तीन महिन्यापासून सोन्याचे दर वाढत आहेत, त्याविषयी सोन्याचे दर आणि जागतिक राजकारण, अर्थकारण याचा प्रचंड घनिष्ठ संबंध आहे. तो संबंध समजून घ्यायचा असेल तर आपल्याला जागतिक परिस्थिती आधी समजून घ्यावी लागेल. सोन्याचे दरवाढीचं पहिलं कारण म्हणजे रशिया युक्रेन युद्ध. या युद्धामध्ये अमेरिकेचा असलेला हस्तक्षेप, म्हणजे थोडक्यात जागतिक पातळीवर ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस सोन्याच्या दरावर त्याचा इम्पॅक्ट पडतो. कसा ते पण समजून सांगतो. त्याचबरोबर इस्रायल आणि हमास संघर्ष, तिथे सुद्धा परत अमेरिका, म्हणजे जगाची महासत्ता अमेरिका आणि युद्ध करणारे देश यांचा घनिष्ठ संबंध आहे. अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळे जो भूराजकीय तणाव जगभर निर्माण झाला आहे त्याचा इम्पॅक्ट सोन्याच्या दरावर पडतो आहे. ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती निर्माण होती त्यावेळेस जगभरातल्या सामान्य नागरिकांना वाटतं की आता गुंतवणूक लॉंग टर्म नाही, शॉर्ट टर्म केली पाहिजे आणि शॉर्ट टर्म गुंतवणूक ही सुरक्षित फक्त सोन्यात असते. त्यामुळे सोन्याची मागणी प्रचंड प्रमाणावर वाढली. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे महाशय ज्यावेळेस अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी ज्या पद्धतीने अमेरिकेचा कारभार केला त्यामुळे अमेरिकेचं सध्याचं वास्तव आर्थिकदृष्ट्या अत्यंत भयावह आहे. अमेरिकेतल्या अनेक राज्यांमध्ये शटडाऊनची परिस्थिती निर्माण झाली आहे. बेरोजगारी, महागाई, त्यानंतर चलनवाढ या प्रॉब्लेममुळे डॉलर अडचणीत आला आहे. डॉलर अडचणीत आल्यामुळे जगभरातल्या अनेक मध्यवर्ती बँकांनी त्यांच्याकडचा डॉलर विकून सोनं खरेदी करायला सुरुवात केली. डॉलर आपल्याकडे ठेवला आणि डॉलर कमकुवत झाला तर आपलं नुकसान होईल, त्यामुळे अनेक देश सोनं खरेदी करतायत. यामुळे देखील सोन्याची मागणी वाढली आहे. त्याचबरोबर युद्धजन्य परिस्थितीमुळे होतंय काय की अनिश्चितता वाढते. अनिश्चितता वाढली की त्याचा इम्पॅक्ट शेअर मार्केटवर होतो. गेली दहा पंधरा वर्ष शेअर मार्केटने ज्या पद्धतीचे रिटर्न दिले ते रिटर्न आता मिळत नाहीये, त्यामुळे शेअर मार्केटमधली गुंतवणूक सुद्धा सोन्याकडे कन्वर्ट होती आहे. तर अशा पातळीवर आपला देश एकतर मी आधी सांगितलं त्या पा-, त्या पद्धतीने सोनं आयात करणारा, डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया प्रचंड घसरतो आहे आणि डॉलर वाढतो आहे. अशा पातळीवर जास्त किंमत मोजून आपल्याला सोन्याची खरेदी करावी लागते आहे, त्यामुळे निश्चितच सोन्याचे दर वाढत आहेत. आणि याही पेक्षा भारतीयांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं कारण ते म्हणजे आज बँकेमध्ये तुम्ही पैसे ठेवले, रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवले, एखाद्या बॉन्डमध्ये पैसे गुंतवले, इन्व्हेस्टमेंटचे जे काही ऑप्शन आहेत त्या सगळ्या ऑप्शनपेक्षा गेल्या वर्षात सोन्याने दिलेली रिटर्न्स चाळीस टक्के आहे सुमारे. चाळीस टक्के रिटर्न म्हणजे मित्रांनो not a joke. आणि चाळीस टक्के जर रिटर्न मिळत असेल तर कुठलाही माणूस सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारच ना. मग त्यामुळे सोन्याची मागणी वाढती आहे. ही सगळी जागतिक कारणं समजून घेतल्यानंतर आता आपल्याला स्थानिक पातळीवर सोन्याचा जो काही भाव आहे आणि भारतीय माणसांची मानसिकता ते समजून घ्यायचं असेल तर या सराफ मार्केटमधले व्यापारी आणि ग्राहक यांची मतं समजून घ्यावी लागेल. तर काय वाटतंय, सोन्याचे दर का वाढतायत?
सोन्याचं दर वाढण्याचं कारण असं आहे की गेले दोन अडीच वर्षापासून अमेरिका, रशिया आणि अं, युक्रेन हे जे यांच्यामध्ये जे महायुद्ध चालू आहे, युद्ध, याच्यामुळं या जागतिक बाजारपेठेवर परिणाम झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं सोन्याचे भाव वाढत आहे.
काय तुमचा उद्देश आहे सोनं खरेदी मागचा?
आमची इच्छा होती खूप दिवसापासून घेण्याची आणि गुंतवणूक म्हणून अ, उपयोग करणार.
बर, म्हणजे सोन्यातली गुंतवणूक सुरक्षित आहे म्हणून तुम्ही घेताय.
हो, पैसे इकडं योग्य ठिकाणी उपयोग करू राहिले.
योग्य ठिकाणी. अं, भाऊ, सोन्याचे दर गेल्या तीन महिन्यापासून वाढतायत, काय कारण वाटतं तुम्हाला महत्वाचं?
कसं आहे, संपूर्ण जग हे सोन्याच्या गुंतवणुकीला खूप सुरक्षित गुंतवणूक समजतं आणि आज सव्वा सरासरी सव्वा वर्ष ते दीड वर्षाच्या काळामध्ये दुप्पट रिटर्न सोन्याने दिलेले आहे. आणि सोनं जवळ असताना लगेच पैसे पण उपलब्ध होतात, ते मोडीच्या स्वरूपात असतील, गोल्ड लोनच्या स्वरूपात असतील. त्याच्यामुळं हे जे आपण भारतापुरता विचार न करता जगभर हेच कंडिशन बघितल्या जाते की जगभर सोन्याचं डिमांड खूप वाढलं आणि त्याच्यामुळे त्याचे भाव खूप वाढले.
सोन्याचे रेट वाढतायत तरी पण तुम्ही खरेदीला आलात, काय कारण आहे?
आपल्याला आवड म्हणून आपण आले घ्यायला.
सोन्याच्या मार्केटचे दरवाढीचे कारण समजून घेतल्यानंतर आता गेल्या दोन दिवसापासून सोन्याच्या दरात जी घसरण होती त्याविषयी अभ्यासक काय सांगतात ते आधी समजून घेऊ आपण. लंडनमधलं जे काही बुलियन मार्केट आहे ते जागतिक पातळीवर सोन्याचे दर ठरवतं. त्यामधल्या एक्सपर्टच्या अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सोन्याच्या दरात दिवाळीनंतर साधारणतः आठ ते नऊ हजार रुपयांची घसरण झाली. परंतु ही घसरण म्हणजे फुल स्टॉप नाहीये. सोन्याच्या दरवाढीचा जो काही आपल्याला उच्चांक झाला होता तो उच्चांक घसरणीला लागला किंवा सोन्याचे दर आणखीन घसरतील असं बिलकुल मानण्याचं कारण नाही. हा थोडक्यात सोन्याच्या घसरणीचा एक अर्धविराम मानता येईल. कारण आता चीन आणि अमेरिका या दोन देशामध्ये जागतिक पातळीवर जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी चर्चा सुरू आहे. ही चर्चा जर सकारात्मक झाली तर सोन्याचे दर निश्चितच या स्टेजला राहू शकतात किंवा आणखीन थोडे खाली येऊ शकतात. परंतु ही जर चर्चा नकारात्मक झाली तर हे दर आणखीन वाढणार आहेत. याचबरोबर दुसरी विश्लेषकांचं आणि अभ्यासकांचं जे म्हणणं आहे की आपला जो आर्थिक पोर्टफोलिओ असतो त्या पोर्टफोलिओचा विचार करता प्रत्येक माणसाकडे पाच ते दहा टक्के सोनं असावं असं आपल्या गुंतवणुकीचे अभ्यासक सांगत असतात. आता जर आपल्याकडे पाच टक्क्यापेक्षा कमी सोनं असेल तर आपण निश्चितच सोनं खरेदी करायला हवं आणि आपल्याकडे दहा टक्क्यापेक्षा सोनं जास्त असेल तर त्याची आपण विक्री करायला हवी. म्हणजे थोडक्यात सोन्यातली जी गुंतवणूक आहे, खरेदी असो विक्री असो, ही आपण अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार कधीही नफ्यातली राहणार आहे. मला असं वाटतं की ज्या पातळीवर सोन्याचे दर वाढतायत आणि सोनं ज्या पातळीवर रिटर्न देत आहे ते बघता पैसा आपका है, वो अगर आपके जेब में रहेगा, बैंक में रहेगा तो वो पैसा ही रहेगा, अगर वो सोने में लगाओगे तो उसका सोना हो जाएगा. धन्यवाद. जाता जाता एक फ्री ॲडवाइस, सध्या सोन्याचे दर पण वाढलेत आणि माणुसकीचे दर पण वाढलेत, म्हणून सोनं खरेदी करा, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, परंतु ती करताना लॉकर तुमच्याकडे आहे का हे बघा. दुसरी गोष्ट, सार्वजनिक कार्यक्रमाला जात असताना माता भगिनींसाठी विशेषतः तुम्ही तुमच्या अंगातल्या दागिन्यांची काळजी घ्या, कारण माणसातलं माणूस पण संपलंय, माणसापेक्षा सोनं महत्वाचं वाटतंय, म्हणून सोन्याचे दर पण वाढलेत आणि माणूसपणाचे पण दर वाढले. निर्णय तुमचा.